श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आपण एका वेगळ्या विषयावर बोलणार आहोत. श्री दत्तगुरू फक्त एकदा बोलल्याने काय होत असेल? नमस्कार. जीवनामध्ये अनेकदा असे क्षण येतात जेव्हा सर्व दरवाजे बंद झाल्यासारखे वाटतात. तेव्हा आठवण होते एका परमतत्वाची, जे एका हाकेत धावून येतात, ते म्हणजे श्री दत्तगुरू. आज आपण जाणून घेऊया, फक्त एकदा मनापासून श्री दत्तगुरू बोलल्याने तुमच्या जीवनामध्ये किती गहन आणि भावनिक बदल घडून येतात. फार वर्षांपूर्वी एका गावामध्ये माधव नावाचा एक अत्यंत गरीब आणि दुःखी तरुण राहत होता. अनेक प्रयत्न करून देखील त्याच्या नशिबाची दारे उघडत नव्हती. त्याची पत्नी आजारी होती आणि घरामध्ये खाण्याचेही वांदे होते. तो निराश होऊन नदीकाठी बसला होता आणि आत्महत्या करण्याचा विचार करत होता. तेव्हा अचानक त्याला त्याच्या आईचे शब्द आठवले. बाळा, जेव्हा काहीच मार्ग दिसणार नाही तेव्हा फक्त एकदा श्री दत्तगुरू बोलून बघ. माधवाने लगेच डोळे मिटले आणि पूर्ण भावाने अगदी आतून फक्त एकदाच उच्चारले, श्री दत्तगुरू. आणि त्याच क्षणी एक तेजस्वी भिकारी त्याच्याजवळ आला. त्याने माधवाला एक नाणे दिले आणि म्हणाला, हे घे, दत्तकृपा तुझ्यावर आहे. तू उद्या औदुंबराच्या झाडाखाली जा. माधवाने चमकून पाहिले तर तिथे कोणीच नव्हते. तो दुसऱ्या दिवशी औदुंबराच्या झाडाखाली गेला तेव्हा त्याला एक जुनी वही मिळाली. त्या वहीमध्ये लिहिलेले मंत्र आणि उपाय वापरून त्याने व्यापार सुरू केला आणि अल्पावधीतच तो श्रीमंत झाला. माधवाचा विश्वास बसला की त्या एका हाकेने दत्तगुरूंनी त्याला साक्षात मार्ग दाखवला. फक्त एकदा बोलल्याने निराशा दूर होऊन जीवनामध्ये आनंद परतला. श्री दत्तगुरू हे केवळ एक नाव नाही, तर ते त्रिमूर्तींचे म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे एकत्रित आणि जागृत स्वरूप आहेत. म्हणूनच त्यांना दत्त आणि गुरु असे म्हणतात. फक्त एकदा श्री दत्तगुरू बोलल्याने काय होते याची गहनता समजून घेऊया. दत्तगुरू हे अवधूत स्वरूप असल्याने ते कोणत्याही बंधनात अडकलेले नाहीत. एकदा त्यांना हाक मारताच ते आपल्या भक्ताच्या मदतीसाठी तात्काळ सूक्ष्म रूपात उपस्थित होतात.
ते आपल्यासाठी पितृतुल्य आहेत. पितृतुल्य प्रेम देतात. आपल्या भक्तांना पित्याप्रमाणे प्रेम करतात. तुम्ही एकदा त्यांना हाक मारल्यास ते तुमच्या जीवनातील सर्व अडचणी, भीती आणि दोष दूर करण्याची जबाबदारी घेतात. आपल्याला आपल्या प्रारब्धातून मुक्त करतात. दत्तनामाच्या उच्चाराने तुमचे पूर्वकर्म म्हणजेच तुमचे प्रारब्ध हलके होते. भक्तांचे दुःख कमी करण्यासाठी ते स्वतः त्यांच्या कर्माचा भार उचलतात. ज्ञान आणि बुद्धी देतात. दत्तगुरूंचे स्मरण केल्याने फक्त संकटच नाही, तर तुम्हाला योग्य वेळी योग्य निर्णय घेण्याची बुद्धी आणि मार्गदर्शन मिळते. तुमच्या सभोवताली एक सुरक्षा कवच निर्माण होते. त्यांची हाक म्हणजे तुमच्या सभोवती एक सकारात्मक ऊर्जेचे कवच निर्माण होते, ज्यामुळे नकारात्मक शक्ती आणि वाईट विचार तुमच्या जवळ देखील येत नाहीत. मित्रांनो, तुम्हीही तुमच्या जीवनामध्ये चमत्कार अनुभवू शकता. जेव्हा कधी तुम्ही एकटे असाल, दुःखी असाल, तेव्हा फक्त एकदा, फक्त एकदा अगदी मनाच्या तळापासून हाक मारा, श्री दत्तगुरु दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. हा विश्वास तुम्हाला तुमच्या प्रत्येक संकटातून बाहेर काढेल. हीच दत्तकृपा आहे. श्री स्वामी समर्थ.